हॅलो, हाय, नमस्ते कोल्हापूरकर. आज आपण आलो आहोत हार्ट ऑफ the city म्हणजेच कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतील LG's best shop सिद्धी होम अप्लायन्सेस मध्ये. खास या दिवाळीनिमित्त सिद्धी होम अप्लायन्सेसने आपल्या सर्व ग्राहकांसाठी उत्कृष्ट अशा ऑफर्स आणि डिस्काउंट्स आणलेले आहेत. चला तर मग पाहूयात या ऑफर्स कोणत्या आहेत. Electronics is clearly winner of this Diwali. Kolhapur सारख्या LG trusted ब्रँडचे आपले कोल्हापूरमधील एकमेव विश्वसनीय शोरूम म्हणजेच सिध्दी होम अप्लायन्सेस. इथे खरेदी केलेल्या प्रत्येक वस्तूवर LG तर्फे तुम्हाला मिळतोय एक वर्षांचा इन्शुरन्स फ्री. फक्त 51 रुपये भरून तुम्ही LGचा कोणताही प्रोडक्ट खरेदी करू शकता, तेही अगदी परवडणाऱ्या EMI मध्ये. बजाज फायनान्स तर्फे 15,000 रुपयांपर्यंतचा कॅशबॅक देखील तुम्हाला मिळू शकतो. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड खरेदीवरती तुम्हाला भरघोस असा कॅशबॅक देखील मिळू शकतो. तुमच्याकडे असणारा कोणताही जुना TV, fridge, washing machine घेऊन या आणि आजच एक्सचेंज ऑफरमध्ये कोणतीही नवीन वस्तू खरेदी करा. भांडी घासायचा कंटाळा आलाय मैत्रिणींनो? तर मग आजच खरेदी करा आपल्या बेस्ट शॉपचा 1 इयर वॉरंटीवाला LGचा डिशवॉशर. या दिवाळीला वॉशिंग मशीन खरेदी करायचंय? मग फ्रंट लोड, टॉप लोड आणि सेमी ऑटोमॅटिकच्या वॉशिंग मशीन्समध्ये भव्य व्हरायटीज आपल्याला इथे पाहायला मिळतील. OLED, QNED, nano cell, 4K, HD असे अत्यंत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे LED TV इथे उपलब्ध आहेत. ऑक्टोबर हीट जाणवतीये? तर मग आजच खरेदी करा 1 ते 2 टनाचे split AC. Solo, convection, all in one with charcoal या सर्व मायक्रोओव्हन्सची भव्य रेंज. प्रत्येकाचं स्वप्न असतं आपल्या घरात सुंदर फ्रीज हवा. मग सिंगल डोर, डबल डोर आणि साईड बाय साईड हे फ्रीज पाहत असाल तर आजच व्हिजिट करा आपल्या सिद्धी होम अप्लायन्सेसमध्ये. LGचा कोणताही इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट खरेदी करण्यापूर्वी मार्केटमध्ये एकदा नक्की चौकशी करा. आमच्या इतका बेस्ट डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. म्हणूनच आजच व्हिजिट करा आपल्या जवळच्या मंगळवार पेठेतील सिद्धी होम अप्लायन्सेसमध्ये.